पूजा खेडकर यांच्या आईला रायगडमधून अटक, पिस्तूल दाखवून शेतकऱ्यांना दमदाटी करणं भोवलं. राजकीय हालचालींना वेग, विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसची मोर्चेबांधणी बैठक. सॉरी बेटा, काळजी घे, वडिलांचा मुलाला फोन आणि वरली सिलिंगवरून उडी मारत आत्महत्या. तर मुंबईत पुढील तीन चार तासात मुसळधार पावसाची शक्यता. घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून सतरा जणांचा मृत्यू, आरोपी भावेश भिडे यांचा उच्च न्यायालयात जामीन अर्ज. तर अजित गहाणे यांच्या शरद पवार गटात पक्षप्रवेश, अजित पवार यांची पिंपरी चिंचवड येथील पदाधिकाऱ्यांसोबत पुण्यात बैठक. तर डावपेचातील मतभिन्नतेमुळे जयंत पाटील यांचा पराभव, शरद पवार यांचे स्पष्टीकरण. आरक्षणाबाबत सरकारची भूमिका अस्पष्ट, सर्वपक्षीय बैठकीला न जाण्याबाबत शरद पवार यांचे स्पष्टीकरण. बाल न्याय मंडळातील दोन सदस्यांवर कारवाईची शिफारस, कल्याण नगरी अपघात प्रकरण. अटकेविरोधातील निर्णय राखीव, अरविंद केजरीवाल यांच्या जामीन अर्जावर एकोणतीस जुलैला सुनावणी.